गौरीताई, तुम्ही आज अनेक तृतीयपंथीयांसाठी झगडताय, त्यांच्या हक्कासाठी झगडताय, त्यांच्या त्यांना न्याय मिळावा म्हणून तुम्ही झगडताय. पण खरं तर आपल्या देशाची सध्याची परिस्थितीच अशी आहे की अजून बायकांना पण, स्त्रियांना सुद्धा त्यांचे पूर्णपणे अधिकार मिळालेले नाही आहेत. मग मगाशी बोलताना आपण म्हणालो की महाराष्ट्रात अजूनही एक महिला मुख्यमंत्री झालेली नाही आहे.
हो बघ ना ग, म्हणजे देशाला आपल्या आपल्याकडे पंतप्रधान महिला झालेली आहे आणि अजूनही तिचं नाव गाजतंय. महाराष्ट्राला का नाही का?
घर सांभाळायला महिला लागते.
महिला लागतात आणि आपण maharashtra आपण म्हणतो की नाही, पण ही खरं तर शोकांतिका आहे. म्हणजे पितृसत्तेमध्ये आपण म्हणतो की आपण विंग्स कापले जातात महिलांवरती, मग त्यांना ट्रोल केला जातं, मग त्यांच्यावरती एखादा विषय करून. एवढ्या केपेबल महिला आहेत महाराष्ट्रामध्ये, कुठलाच पक्ष का नाही? खरं राजकारण हा माझा विषय नाही, मी समाजकारणवाली आहे आणि हे बेरीज वजाबाकीचं आहे. आम्ही राजकारण करणार नाही, पण मी मत देते ना, म्हणून मी या विषयावरती बोलते ना.
हो,
अदरवाईज तू कोण मोठी नाही, मी भारताची नागरिक आहे. संविधानाने मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेला आहे मत, म्हणून जर तुझ्या प्रश्नाचं उत्तर देते की मला आवडेल की महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री आणि भविष्यात कधीतरी, आधी तुमच्या जनरेशनच्यामध्ये महिलेला तर मिळू दे स्वतंत्रता नंतर, आणि मग एखाद्या तृतीयपंथीने उपमुख्यमंत्री का होईना व्हावं.
खरंय.
कारण मध्यंतरी एखादे आपले अजितदादा पवार म्हणाले होते ना, तृतीयपंथीही होऊ शकतात, त्यांनी ते मिश्किलीने घेतलं, जिवारी लागला असेल आमच्या, पण का नाही, why not? माझा अधिकार आहे, मी भारताची नागरिक आहे, पण महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री व्हावी आणि एखादे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री तृतीयपंथी व्हावं.
पण मग हीच संधी जर कधी तुम्हाला मिळाली तर तुम्ही ही एक्सेप्ट कराल? तुम्हाला?
नाही नाही, मी मगाशी सांगितलं की राजकारण आणि समाजकारण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि मला माझा रस्ता माहिती आहे.
पण मग ताई, जर सगळ्यांनीच असं म्हटलं की कुणीतरी व्हावं, मी नाही, तर मग कसं होणार?
अगं बाई, मी ज्या घरात राहते ना त्या घरात ती भांडी मी घेऊन येते, पण मी किचनमध्ये जात नाही. मी वोटिंग करू शकते, पण राजकारण माझा विषय नाही आहे. आपल्याला आपल्या माहिती असतं ना, what is my aims and objective, what I have decided की मला समाजकार्य करायचं आहे. पण मग आमच्या क्षेत्रामध्ये दुसरे भरपूर तृतीयपंथी आहेत येणारे आता ट्रान्सजेंडर्स, त्यांना ऑपॉर्च्युनिटी दिली पाहिजे ना.
हम्म.
माझं पर्सनल विचार म्हणजे की माझ्या घरी माझ्या किचनमध्ये मला एंट्री नाही आहे आणि मला कोणीतरी लिहितं ना की गौरीताई छान जेवण, मला कर जेवण येतच नाही सोन्या, मी उत्तम खवय्या आहे. My guru will cook and give me, my chelas will cook and give me.
आजही तुम्हाला किचनमध्ये जाणं अलाउड नाही?
नाही नाही, म्हणजे उदाहरण भरण एवढा पण असं नाही तर मला उद्या लोक म्हणजे काय ग हे बाई, असं नाही, मी वरण भात वगैरे करू शकते बेसिक. मग मला ते किचनमध्ये गेले की मी भरपूर पसारा करते ना, ते वाट्या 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 खाना खजाना खेळते ना, मग हे लोक ओरडतात की तू आमत ते तेलच उडवते, त्यामुळे मला नो एंट्री आहे. तसं राजकारण माझं काम नाही.
हां, पण एखाद्या राजकारणी मंत्रीला आम्ही जाऊन सांगू शकतो की ह्या ह्या पॉलिसी तुम्ही करा, धोरणामध्ये हे इम्प्लिमेंट करा. महिला आणि बालविकासमध्ये आम्ही होतो तेव्हातून आम्हाला काढून सोशल मिनिस्ट्री ऑफ जस्टिसमध्ये टाकलं, समाज कल्याणमध्ये वेलफेअर बोर्ड झालेला आहे. आम्हाला ह्या ह्या गरजा आहेत, आम्हाला नागरिक म्हणून तुम्ही बघा, आम्हाला महिला विकासासारख्या धोरणामध्ये इन्क्लूड करा, ते काम आपण करू शकतो ना. मग कोणी बसो, महिला असो, पुरुष असो, कुठलाही सरकार असो, आम्ही कुठल्या स्पेसिफिक गटाचे नाही आहोत. मी त्या मंत्र्याला तू खुर्चीवर जोपर्यंत आहे तोपर्यंत तू बाबा माझा बॉस आहेस आणि मला ह्या ह्या गरजा आहेत मला करून दे, जो देईल त्याला मी रामराम करेल.
Correct.
Because that salute is not to you, it is for your chair, that I know.
Correct. Power.
हां, कारण की दोन हजार चौदापासून आत्ता काहीच इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे. सरकारी नोकरीमध्ये आम्हाला दिलेलं नाही आहे, इंदिरा आवास योजनामध्ये आम्हाला दिलेलं नाही आहे, मेडिकल हेल्थमुळे घोषणा झाल्यात, पण जेव्हा आमच्या हातात मिळेल काहीतरी तेव्हा ते ठोस असेल ना बाबा.
रिसेंट एक्झाम्पल लाडकी बहीण योजना,
अगं लाडकी बहिणीचे आता फॉर्म आहे, तुमच्याकडे तुमचे काय काय मागितले त्याच्यासाठी?
रेशन कार्ड आणि असे काहीतरी.
रेशन कार्ड मागितले. बघा तू तू बोलत जा, आमच्याकडे रेशन कार्ड नसतात.
हम्म.
तुझा उत्पन्नाचा दाखला आमच्याकडे नाही आहे. सख्खे बहीण भावाच आम्हाला आमचे द्यायला तयार नाही, आम्ही कुठले प्रूफ देणार बाबा तुला? लाडकी भाची तर योजना करा है ना, बाकीचे भाऊ आमचे नाराज होतील.
पण ताई, जर तीन महत्वाचे अधिकार जर तुम्हाला हवेत, पाच महत्वाचे अधिकार तुम्हाला हवेत असं तुमची मागणी आहे, तर ते काय असतील?
पाच अधिकार तुला काय महत्वाचे वाटतात? What you think from your side sir? Respect, job opportunities, dignity, live with your dignity.
Of course.
तुम्हाला तुमच्या अभिमानाने जगता आलं पाहिजे, स्वतःचा सन्मान, जे तुला हवं तेच मला हवं. पाच. आणि वेगळं काय, मी काय आकाशातून आली का बाबा? तू एखादा लहान तृतीयपंथी कधी बघितलायस का? मग शाळेमध्ये कधी तू बाईंना विचारलं नाही नपुसकी लिंगीचा अर्थ काय? आम्ही आकाशातून आलेत का, जादू होत का आम्ही? ए इधर आ रे, क्या रे राजू, आमची खूप मस्करी उडवली जाते. ए राजू मैं सिग्नल पे खड़ी थी रे, गाडी आया रे, गोविंदा आया रे, असं रिअल आम्ही बोलतो. एवढा माझा टोन तुला कधी वाटलं? किती जण असं बोलतात तुम्ही सांगा. And why looked at as a fun part? त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेणार आहे का? मिरची लागलं आम्हाला लागते मिरची, त्याच्यावर कोणी बोलणार आहे का? सहजी कोणी येऊन टपली मारून जा, एवढे सोपं होत का ग आम्ही? मग का प्रश्न पडत नाहीत की तुम्हाला एवढे आले कुठून हे तृतीयपंथी? आम्हाला सुद्धा जन्म देणार, मला माझ्या कांचनमाने जन्म नाही दिलाय, पण ती एक आई म्हणून सक्षम तर आहे. माझ्या बायोलॉजिकल फॅमिलीने मला डिनाय केलं, माझ्या रक्ताच्या नात्यांनी मला दूर केलं, पण ह्या परक्या लोकांनी मला केलंच ना. आयुष्यामध्ये मी मरणार तर ह्यांच्यामध्येच मरणार आहे ना. मलाही माहिती की जाताना मला ह्यांच्याच खांद्यावरून जायचंय. मग तो माझ्या नशिबाचा भाग असेल की माझ्या रक्ताच्या नाती नसतील, पण तुम्ही दिलेला त्रास का म्हणून? आज आमचे कितीतरी हिजडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर हात लावायला तयार होत नाही, डॉक्टरांना माहिती नसतं, या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो.
मी एकटी सुखात आहे, पण ते झिरो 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 पॉईंटवरून आहे. मला माहिती आहे, मला इंग्लिश बोलता येतं, मला फॉर्म लिहिता येत, पण अशा कितीतरी लोकांना नाही येत ना. त्यांच्याकडे त्यांचं आधार कार्ड नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे. कुठल्या योजनेमध्ये आम्हाला तुम्ही बसवणार? प्री प्रेशर आहे, हातावरचं माझं पोट आहे, एल आय सी पॉलिसीज नाही आहेत आमच्या. आम्हाला रस्त्यावरच्या गाडीने उडून गेलं की पोलीस आर टी ओवाला बोलतो, पार्ले जी का बिस्किट खाओ, दस रुपये की पानी की बॉटल ले लो दीदी, चार दिन के बाद आना सिग्नल पे. रिसेंटली आमच्या एका एका हिजड्याला उडवलं, तिकडच्या पोलीस मामानी पाण्याची बाटली दिली, थंडगार पार्ले बिस्किट दिलं. क्या कर सकते? पोलीस स्टेशनमध्ये केस घ्यायला तयार नाही आहे. मी केस केलेल्या गोष्टींना पोलीस स्टेशनमध्ये हा तुमचं काय आहे, तुम्ही हा तुम्हीच काहीतरी करत असणार. ते एकदा नाव पडलं अश्लील चाळेवाले, तसं झालेलं आहे. आमच्या दखलच तुम्ही घेत नाहीये. अजून किती रोज म्हणजे बोलतात ना की तो निगरगट्टपणा झालाय. मग then you treat us like this, we will do this. Shut shut मग आम्ही नाही होत, पण तुम्ही आम्हाला करताय. एखाद्या लहान मुलाच्या हातात चॉकलेट दिलं, तुम्ही हिसकावून घेताय. योजना आम्हाला दाखवताय, पण अजून काही करत नाही आहात तुम्ही. ज्या मुलींनी पोलीस भरतीसाठी ॲप्लिकेशन केलं होतं, पोलीस भरतीमध्ये त्यांना जर आम्ही इथपर्यंत तयार केलं आणि पोलिसांनी त्यांना घेतलंच नाही आरक्षण या मुद्द्यावरून, आणि जर तो हिजडा आज एवढा शिकून पुन्हा सेक्स वर्कमध्ये जाणार आहे, तर मी दहा वर्ष अजून पाठी जाते. That is our failure as a leader. मग दुसरे हिजडे क्या करने का है गुरु, वो इतना पुलिस भर्ती का आपने उसको पढ़ाया लिखा है, पुलिस में उसको नौकरी नहीं मिला, मैं नहीं करती बाबा, मैं पैसा कमाती है. What is a Sarva Shiksha Abhiyan? जेव्हा माणूस कमवायला लागतं तेव्हा त्याला शिक्षण ते घेणं सोपं आहे का? तसं झालेलं आहे आयुष्य. तुम्ही काहीच करायला तयार नाही. आणि आज जर या प्लॅटफॉर्मवरती जर आम्हाला नोकऱ्या पोलीस भरती वगैरे नाही दिलं तर येणारा समाज तुम्हाला तिथेच दिसेल आणि त्याला त्याला आणि त्याला जबाबदार तुम्हीच आहात. तर ते ज्ञानामृत आम्हाला देऊ नका, ते पोलिओचे डोस आम्ही घेणार नाही. तुम्हाला घन कचरा ओला कचरा तसं तुम्ही, मी स्वतःला कचरा म्हणत नाही, पण जसं ते पर्यावरणाला हानिकारक आहे तसं ते समाजाला सुद्धा हानिकारक आहे. वसुधैव कुटुंबकम आपण ज्याला म्हणतो, आमचे इश्यूज एवढे गंभीर आहेत, आम्हाला जर तुम्ही नाही हाताळणार तर ते स्फोट होणारच ना. मग ते छोट्या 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 ठिकाणी आक्रोश दिसतो.
हं.
आई वडील बोलत नाही, बहीण भावांना पैसा हवा असतो. सातबारावरून तुम्ही नावं काढून घेता, बहिणी भावा पैसे घेतात, आई वडिलांचे दागिने वाटून घेणार. कोणाकडे मागणार ताई? हक्क आम्ही ज्याच्या जन्माला आलो तो तुम्ही देत नाही आहात. बाजूला आमच्या कोणी बसायला तयार नाहीये. आणि अपेक्षा असतात की तुम्ही नटून थटूनच आलं पाहिजे, डिसेंटसी. कोण डिसेन्सी आणि भीक देणार सांग ना? I have to survive ना.
Correct.
Who is going to take my appraisal? मला कोणी मला तू जेवलीस का? अगं तुम्ही आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात किती तृतीयपंथींना तू कधी विचारलेस बाबा? आज जे मला असे विचारतेस ना ताई ह्या प्रश्नाचं उत्तर काय त्या, असं कधी कोणाला नुसती स्माईल तरी दिलीस का ग तू? कधी विचारलेस का क्या करीना खूबसूरत दिखतीये तू, एकदम हिरोईन लागतीये, कधी बोललीस?
हे ती लोक आली, भीती वाटते.
भीती वाट
ए मम्मा, मी नाही हा, मी नाही, I won't sit there like this like this नाही.
हं. ही मानसिकता बदलायला हवी समाजातली, जी अनेक वर्षांपासून चालू आहे. मला वाटतं तुम्ही पण तुमच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की ज्यावेळेला तुम्ही लहान होता तेव्हा तुमचंही तसंच होतं की तुम्हालाही भीती वाटत होती त्या गोष्टीची.
मला टी व्हीवरची उषा उत्तप बघून, तिच्यातली बाई बघून I was fall in love with Usha Uthup. मोठी टिकली लावावी, लांब मंगळसूत्र घालावं, स्वामी समर्थांचं एक पेंडल असावं, लांब मंगळसूत्र, आमच्या शाळेतल्या बाई जसा बुचडा घालून यायचे आडुलकर मॅडम तसं यावं. I to feel like that की उषा उत्तप पण कशी छान दिसते नटलेली.
हं.
इला अरुणचा आवाज पुरुषी आहे पण तो गोड आहे.
करेक्ट.
पण when I was in signal, जेव्हा मी फर्स्ट टाइम सिग्नलवरती उभी राहिली ते माझ्या पायात चप्पलही नव्हती. मग त्या दिवशी मी आयुष्यातली माझी सिंड्रेला होती विदाऊट शूज. खूपदा प्रयत्न केला सगळ्या गोष्टींना, लांबून लांबून घराच्या बाहेरून फिरलेली आहे. स अरे माझे वडील वारले, मला माझ्या मावस भावाने आता कंडोलन्स लिहिला, तर मी म्हटलं कोणाचा कंडोल, तर त्यांनी लिहिलं दादा. आणि मला कळतंय गणपतीच्या देवळामध्ये की माझे वडील वारलेत.
आठ दिवसानंतर.
आठ दिवसानंतर माझ्या बहिणीने मला सांगायचा प्रयत्न नाही केला, माझ्या भावाने नाही केलं, कोणी नाही केलं, मला शेवटचं त्यांना टाटा बोलून नाही दिलं माझ्या सख्या वडिलांना. माझ्या वडिलांनी मला आयुष्यभर नाही भेटले, पण माझ्या वडिलांचे लिहिलेले पत्र आहेत माझ्याकडे. That is a proof, that is to love. त्यांनी खूप छान लिहिलेलं आहे की ते तुझं नशीब आहे, तू चांगला राहा, व्यवस्थित राहा, काय शो you. पण गणपतीच्या देवळापासून जायला मला तीन तास लागले. मला सगळं आठवत होतं, माझी वडिलांच्या बुलेटवर मी कशी बसायची, चतुर्शिंगीवर तो हातातला फिरणारा पंखा कसं घेऊन आली. मी घर सोडून पळाली ना, मी सांगते मी साठ रुपये घेऊन पळाली, पण त्यावेळेस तीन दिवस दरवाजा उघडा ठेवून माझे वडील माझी वाट बघत होते. We could not go anywhere. आणि त्यांच्या आयुष्याच्या शेवटी तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात ठेवलं. आज मी माझ्या गुरुची, माझ्या दुसऱ्या लोकांची, एच I V positive असणाऱ्या लोकांची काळजी घेते. माझ्या वडिलांना तुम्ही का नाही दिलं मला भेटून? I could not say thanks to him. मी चुकली असेल, माझ्यात हिंमत नसेल, पण माझा तो अधिकार तुम्ही का हिरावून घेतला? आणि माझ्या वडिलांपासून तुम्ही मला ताटातूट केले. आई तर लहानपणी वारली, चला माझ्यासारखेला तुम्ही माझ्या वडिलांना तुम्ही तेवढाही अधिकार नाही घेत. आणि तुम्ही सगळं म्हणतात इक्वॅलिटी आणि हे कसं मी सांगू, सांग ना बाबा. मग रस्त्यावरच्या एखाद्या गंगाचे काय हालत होत असेल सांग. आम्ही आईवडिलांना भेटायला जा, बहीण भावंडे येऊन देत नाही. आई चोरून एखाद्या नंबरवरून फोन करणार त्या मुलांना, ते सांगतात गुरु मेरे बहन का. माझ्याकडे एक चेला आहे माझी, सिग्नलवरती आठशे सातशे रुपयाला रोज जमा करते दुकानामध्ये. क्यों जमा करी? मेरे भाई की लड़की है, मेरे सामने पैदा हुई, उसका शादी के लिए गुरु तीन लाख भेजा मैंने. आणि लग्नाला सुद्धा बोलवलं नाही त्या भावानी. तुम्हाला पैसे घेताना लाज नाही वाटत?
तो हिजडा मिसळपाव खाऊन भा भावाच्या मुलीच्या लग्नाला द्यायचे तीन लाख रुपये भीक मागून जमा करणं, आणि तुम्ही लग्नालाही बोलवत नाही. माझ्या वडिलांची प्रॉपर्टीचे तुम्ही हकदार आहात, तुम्ही घरं घेताय, दारं घेताय, आई वडिलांचे दागिने घेताय, हा, आणि त्याला वृद्धाश्रमात ठेवता तुम्ही, आणि मला सांगता की हा आमचा रक्ताचा नाताच नाहीये, तुम्ही कोणी. मग माझे वडील कोण आहेत मी तुला विचारते. जर माझा भाऊ आज असं म्हणत असेल की आमचा कोणी, माझ्या बहिणीवरती सांगत असेल की आमचा रक्ताचा कोण आहे, मग माझे आई वडील कोण आहेत? नरेंद्र मोदींनी माझं पालकत्व घ्यावं, नाही तर मुख्यमंत्र्यांनी घ्यावं पालकत्व. माझे आई वडील कोण आहेत? मी टाळ्या वाजवलेलं तुम्हाला दिसतं. आम्हाला आमचा अधिकारी तुम्ही द्यायला तयार नाही आहात. आम्ही खोडकळ आहोत, आम्ही मस्ती करतो, आम्ही भयानक आहोत, अश्लील चाळे करतो. पण मिनिस्ट्री जी बसलेली आहे, ज्यांना आम्ही मतं दिलेली आहेत, तू you are not a god. I do believe in God, but you are not a god. तुम्ही फक्त पॉलिसी मेकर्स आहात, तुम्ही तिथे आहात आणि तरी तुम्ही लक्ष देत नाही, मग राग येणार नाही का ग? तो सर्वसामान्यांवरचा राग नाहीच आहे, समाज व्यवस्थेवरचा राग आहे. आपल्याकडे छान एक अभंग आहे, देव नलगे देव नलगे साठवण्याचे रुदले जागे. खूप मोठं शेत असेल तुझं आणि कणसं लागले असतील तर तू काय म्हणशील, वा काय छान कणस शेतामध्ये शेत कणसं पिकले, पण त्याच्यामध्ये दाणाच नसेल तर त्या कणसाचा काही उपयोग आहे का? तसं झालंय आमच्यासाठी. तुम्ही खूप योजना आणाल, तुम्ही बहिणी भाऊ काका मावशी, पण एकही इम्प्लिमेंट नसेल तर काय फायदा आहे? आधी महिला मुख्यमंत्री तर होऊ दे, बाईला तरी पाझर फुटू दे आमच्यासाठी की बाई आमच्या बहिणी आहेत या, वेडा वाकडा कसा असता तरी आमचा येतो. आम्हाला म्हणणारच कोणी नाही. मी अमेरिकेला गेली होती, वॉशिंग्टन डी सीला, आणि तेव्हा मी भारताचा तिरंगा बघून ना, त्या तिकडे ते असे खूप असे पिलर्स असतात, they won't allow you to go, पण मी त्याला बघून असं मी पाया बिया पडली असं. कारण की इकडे सव्वीस जानेवारीला आपल्याला त्या सिग्नलवरती पंधरा ऑगस्टला मिळणार आम्ही पण लावतो, पण जेव्हा वॉशिंग्टन डी सीमध्ये आपला भारताचा ध्वज बघतो ना, तेव्हा ती फिलिंग्स काय असेल ते, तेव्हा माझं जेंडर नव्हतं, I was Indian.
You're Indian, बरोबर.
माझ्या तिकडच्या पटे, what is that, that is my national flag, I am from India. Oh India, yes, Bharat से आता है तुम, हम उधर से आता है. ओ, त्यावेळेस त्यांना जेंडर नव्हतं. मग हे कधी कळणार आहे तुम्हाला?